इथं पूजा बनवते शाबूचे वडे आणि हिनं बघा शाबूच्या वड्यामध्ये एवढं काय काय सामान टाकलं या.
शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची आणि बटाटा.
शेंगदाण्याचं कूट टाकतात का काय?
तुम्हाला कोण म्हणतो शाबूच्या वड्या बनवतात?
मग?
शाबूचं फराळाचं बनवतात.
येडाय काय?
हे बघा.
शाबूचं पॉपकॉर्न बनवलं हिने. हे बघा, हे बघा शाबूचं पॉपकॉर्न.
आयो काय.
ह्यात तर वडा तर एकही दिसना नाही. जो दिसलाय तो एक करपलाय खालना वरनं सगळा वडाच करपलाय. आणि इथं टाकलंय किलोभर तेल. ही देवाने तुला शिक्षा दिली या. तोंडाला चव लागली म्हणून काय पण बनवून खाती. आज उपास ना तापास. हा, कुणाला उपास आहे का?
हाय की उपास. आत्यांना.
आत्याला रोजच असतो का? उठल तवा आईचा उपासच असतो. दही खाताय मस्त रताळी शाबून केळी.
आईच्या उपासाखाली रोज वड्या बनतात.
आईच्या उपवासाखाली रोज वड बनवताय काय? तुपातली फराळाचं बनवलं हे तुपात, तुपात फराळाचं बनवलं हे बघ, फराळाचं हे बघ, हे बघ. इथं एवढं मोठं फराळाचं असताना तेच फराळाचं पुन्हा वड्या तळून खाताय. पुन्हा ह्याचेच तुम्ही साबुदाणा करून खा, काय त्याला म्हणत्याला? हा, चांगलं तुमच्या तोंडाला चवयला का? होय ग पूजा?
तुम्ही नाही का खाणार?
मला काय काय टाकलं ह्याच्यात सांग बरं.
हिरवी मिरची, बटाटा, शाबू.
हा हा, हे ते दिसतोय शाबू, हिरवी मिरची, बटाटा, शाबू, कूट, मीठ, आणि एवढंच का?
हा, मीठ. हा.
आणि ह्याचा झाला का वडा?
हा.
<laughs> अगं ह्याच्यात लय सामान असतं अगं पूजा, तेव्हा जाऊन कुठं वड्याला चव येते. उगाच चार गोष्टी टाकल्या, प्रत्येक गोष्टी तेल तिखट मीठ टाकलं, झालं का लगेच ती भाजी? हम्म? काय ग पिवड्या? पिव सगळा वड्याची रेसिपी खराब झाली मम्मीची. मम्मी कसलं बनवलंय, हिच्याकडनं काय शिकू नको, येडे होशील तो.
अयो का हो?
पिवड्या मग काय बघ, पिवड्याला पण पटलं का नाही? पिवड्या दे टाळे, चल लवकर दे टाळे. पिवड्या टाळे दे. व्हेरी गुड, व्हेरी गुड. तिला पण पटलं का नाही बघ पुरीला. हम्म? दे तिला, दे खायला.
बोलले तर.
घे पॉपकॉर्न, घे शाबूचे पॉपकॉर्न.
हा आकर.
आकर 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 पॉपकॉर्न आकर
आत्या, आत्याला वडा खायचा
आदर की काय?
आकर.
होता. कसलं केलं.
आई तू वड बनवायला सांगितलं पूजाला, पण तिने पॉपकॉर्न बनवलंय बघ की, जसं काय मका भाजली आहे तिने, तळली आहे.
अरे मी वडच बनवाय सांगितलं नाही. माझं नाव तिचं गाव, तीच खाती, तिला खायसाठी बनवलंय फक्त.
आईच्या गावात आता तर आता पूजाचं काय खरं नाही.
तिलाच खायचंय म्हणून तिला चटका मटका म्हणले आता वड बनवू का? म्हणलं अगं मला फराळायला भिजाय घातलंय का तुला वड बनवाय का मग घातलंय?
होय. नाही, तू फराळाचं केलंय ना.
मी उरसत फराळाचं केलं आणि बाकीचं तिला म्हणलं
होय सुसुबाई,
हा.
म्हणलं.
तुम्ही सांगितलं काय कानात हळूच?
मी नाही सांगितलं, मी नाही सांगितलं पण.
तुम्ही नाही सांगितलं?
नाही बा, मी कशाला सांगू?
तुम्हाला तुम्हाला उपास आहे का तुमचा?
नाही, मला उपास नाही. मी दोन केक जेवली.
हा, दोन केळं खाल्ले का?
हां, दोन केक जेवण केलं.
कधी खाल्ले? दोन घास जेवण केलं का दोनदा केलं?
हां. हां, दोनदा जेवण केलं.
पोट भरलं का?
पोट भरलं.
उपास नाही का?
उपास नाही.
धरायचा का?
आईला उपास आहे.
गणपती बाप्पा कुठे आहे?
गणपती बाप्पा हे आहे.
इथं.
हां.
गणपती बाप्पाचा उपवास नाही का?
उपास नाही गणपती बाप्पाचा. आज उठतं का गणपती आपले?
आज नाही उठत गणपती आपला, उद्या परवा दिवशी उठतय.
हां.
हा ना.
हां.
चला आपा, कृष्णा ना आपा तर इथं झोपले.
काय ग पिऊ, कसं लागतंय? कसं लागतंय?
नशीब आता तरी चांगलं व्हायला लागलं, देव पावला मला गणपती.
कसं लागतंय, कसं लागतंय? कुठं कुठं चांगलं व्हायला लागले बघू. आता नाही ना फुटला?
हा.
काय कमी पडलंय मित्रांनो, नक्कीच कमेंट करून सांगा पूजेच्या वड्याला.
मी ह्याला आता पाण्याचा हात घेतला म्हणून व्हायला लागलं.
होय.
शमूने तर सांगितलं तेलच टाका मामी.
बघ कसं झालं, कसं झालं ते.
हे बघ.
<laughs> कशा?
अगं पोरे, तळायचं नसतं हे, तव्यात भाजायचं असतं त्याला.
तव्यात भाजायचं असतं.
हा, असं
आता तर
तू तर नवीन
त्याला दर
वेगळं.
नवीन
सोडायचं आणि तव्यात भाजायचं असतं हे.
आता
नवीनच सांगितलं. अगं अगं आहे, तसं नसतं, उकडून घ्यायचं असतं.
अयो, तुमचं तर वेगळं शंभर, तुमचं काय?
उकडून घेतलं की मी बटाटे उकडून घेतले की शाबू वाजला या.
चला, सगळा येड्याचाच बाजार. काय काय रेशन कार्डच आपलं असलंय का ग?
मग काय तर त्याला बाद आहे या.
हा? काय ग बाबू?
कसं केलं वडे?
हा? मग सासूबाई बघा आले. सासूबाई, बघा तुमच्या लेकीने किती गाजावलं.
हे काय केलं ह्याला? हम्म.
आ.
लेकीची आई.
एक एक आता करून बघ की तव्यात.
बघ की किती.
तव्यात गाणं तळून बघ की, तव्यात एक गाणं तळून बघ की.
आ.
त्याला जर सोडायची आणि टाकायचं तव्यात आणि असं होतं, पण ते असं बी करून तसं बी करून कसं येतंय बघ मी.
हे कसं झालं बघ, मोकळं. हे मोकळंच केलं.
हा,
मोकळच केलं.
ते ना कपड्यांचा.
मोकळच केलं का? वा, तुम्हाला ला काय एक लग्नाची ऑर्डर द्यावी.
हो काय, इथं मध्ये कपडे बस थापात.
कपड्यावर थापायला धपाट आहे का ती सुसूबाई? तुम्हाला चांगली निवृत्ती महाराजाची दिंडी बिंडी त्याच्यामध्ये वारकऱ्यांना साबुदाणा बनवायला द्यावा. अयो.
त्याला चांगलं नितळून त्याला.
हा? चांगली तुमची आरती करून तुम्हाला घरी लावू त्याला. पूजा हॉटेल टाकायचे का आपण चौकात?
नको बाबा,
का? चल की आपल्याला.
माणसं हेरवाळी येते खायला माझ्यापाशी.
कशाला? अगं लय भारी वडे केले का असले वडेला का? शंभू बघ कसा एवढा चवीनं खातोय, बुकाच द्यायला दिसतोय. त्याच्यामुळेच खातोय, नाही तर तू बघत पण नाही. दित्यावर तो ती पोरगी वर चालली. एवढ्या काय भानगड आहे?
ती खायला नाही मागत, ती नुसतं दही मागते, वाटे द्या मला.
काय मागते?
म्हणजे
कसलं केलंय वडे बाबा ओ.
खाऊन बघितलं का तो?
नाही बाबा.
बघ की एखादा खाऊन चव लागलं तर मग.
कशाची चवण बी होती? फराळायचं फराळायचं आणि ह्याच्यात काय वेगळं केलं नाही, फक्त ते फराळायचं त्याच्यात परातलंय आणि ह्याला गोळ करून त्याला तळती या.
असंच असंच असते मग हॉटेली.
कसं असतं?
असंच असते हॉटेली.
असंच असतं हॉटेल नाही?
हा मग.
हॉटेलवाला पाहुणा बिवणा नाही काय?
हॉटेलवर असंच करतात.
तुम्ही बघितले का?
तेल चांगलं नितळून ते.
मग आम्ही बघितलं, असंच करतात.
तेल तेल क्वालिटीचं नाही, आधी दुकानवाला हाणला पाहिजे. कुठल्या दुकानात आणलं र?
देऊळमध्ये.
हा, रोजच्या दुकानात आणलं का? बरं जाऊ दे.
देऊळमध्ये असंच असते.
काय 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 म्हणे?
असंच असतं देऊळमध्ये वडे.
जीवरमध्ये असंच असतं का?
हा, उपासाचे.
बरं, कुठे आहे जीवर?
देऊळ आपल्या पोपळा जवळचं.
पोपळला. बारामतीचं कसं असतंय?
बारामतीचं काय माहिती, ते नाही माहीत.
ते नाही माहीत? वेगळं असतंय बारामतीचं.
काय माहिती.
बघा आता.
चांगली करते.
अयो,
तुम्ही घेतलंय का वाटेत
हा.
हे वाटेत कोण घेतलं करायचं?
ह्यांनी ह्यांनी.
काय काय मी पिवडीने माझ्या हातात ओढलं, त्याच्यामुळे मी तिला खायला दिलं.
मग काय खाल्लं नाही? खायचं का?
नको आज सगळं तिखट आणि तुपन काय काय टाकलं, जसं काय पैलवानाला खुराक दिल्यामुळे कर केले तुम्ही लाका. हा.
अरे काय करावं का नाही करावं, कशाला नाव ठेवतोय?
नाव नाही ठेवत मी नसल्यावर तरी म्हणलं माझं काजू बदाम तूप हे सगळं कमी कमी होतंय कसं काय, मी नाही खात एवढं तरी.
त्याच्यामुळे ह्यांना खायला नाही बनवून दे.
हा, सागर पण गावाकडे गेलाय.
काय आलं पाठवू काय तुला?
काय असं मग तुम्ही तेलात तळायच्या ऐवजी तुपात तळता.
हे घ्या गरम गरम.
ते नाही, तूप नाही माणसं तुपात.
हे घ्या गरम गरम उपास आहे.
काय म्हणाला, काय म्हणाला?
त्यांनी ते जिरे मोहरी टाकली त्यात.
गरम गरम घ्या म्हटलं.
गरम गरम तेल पिऊ का?
होय टाकली होय.
काय
नाही, इन
पूजा त्यात काय टाकलं?
मग?
वड्यात काय टाकले?
बाई उपास आहे, इन बाई उपास आहे आमच्या.
हा.
वड्यात काय टाकले?
हिरवी मिरची. हा,
गरम गरम खा.
जिरे नाही का? म्हणजे मला खायला.
आंघोळ कराय गरम तेलाने त्वचा त्वचा स्वच्छ निघते.
अयो, सुटलं माझं तेल.
अगं तू लगेच त्याला कशाला डवासते? झालं हिचं पॉपकॉर्नच झालं.
मामी आता हे काय करा, तव्यावर भाजा.
भाजता मस्त पैकी आता ह्याच्यावर खरडा बनवून खाऊ.
भाजा तव्यावर. तुम्हाला हे तेल कसं साफ करायचं ते शिकवतो.
अयो, का तुम्ही माझ्या मागे लागलाय?
ए चले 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 बाबा चल.
दवाखान्यात जावं लागतंय, ती चिठ्ठी आणाय.
कोणाला काय चिठ्ठी आणायला?
ती तवाची डेट टाकलेली, आता दुसरा आठवडा आला त्या डेटवर.
तू शाळा शाळाच बुडवर.
सोमवार मंगळवार सुट्टी या.
तू कायमची सुट्टी की शाळेची, तू जाऊच नको शाळेला. हं?
अहो, मी एकदा बनवलं होतं वड.
ठीक आहे, एकदाच आणि रोजच्यात फरक असते.
पण बघा की का जमाना तीच कळना मला. मला वाटतंय बटाटा कमी पडलाय ह्याच्यात.
नाही नाही, तू राग राग बनवलेत वड म्हणून तुझं चांगलं चाललं.
खरंय खरंय, दुकानाला जाताना हे करत होता.
हा ना,
हा.
काय?
राग राग नवऱ्याला खायला घालत जाऊ नको.
बघितलं तुम्ही?
अयो शंभू बाबा, की तुम्ही काय पण म्हणताय.
हं.
खरं बोलायला लागले त्यांना.
जाऊ दे, चले चले चल बाबा, नको हिच्या नादी लागायला नको.
<laughs>
खायचंच खावा नाही, मी खाऊन टाकते सगळं संध्याकाळी.